1 जून हा जागतिक पालक दिन म्हणून साजरा करतात. नेमके काय तर या दिवशी आपल्या आईवडिलांचे आभार मानण्यासाठी हा दिवस मानला जातो. स्वार्थाने बरबटलेल्या या जगामध्ये यश अपयशासकट जर कोणी स्वीकारत असेल तर ते म्हणजे आपले आईवडील. नेमके आपण त्यांना आपल्यापासून दूर करण्याचा अपराध करत असतो, तरीही त्यांना वाईट वाटत नसते. मुले शरीराने आणि मनाने दूर गेले तरी त्याचे ते दुःख सहन करतात आणि कधी जवळ जरी आले तितक्याच मायेने व प्रेमाने त्यांना जवळ घेतात. अशा प्रेमळ जन्मदात्यांना दुखावण्याचे पाप कधीही करू नका. आपल्याकडून चुका होतात, पण आपण त्या चुका वेळी सुधारून त्यांची काळजी घेतली पाहिजे. जगात एकमेव व्यक्ती अशा आहेत, मुलांच्या चुका पोटात घालून आपल्याला जीव लावतात, ते म्हणजे आपले आईवडील आहेत. जगात सगळ्यात मोठे पाप कोणते असेल तर ते आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू येणे. त्या पापाचे प्रायश्चित्त पुराणात कुठेही दिलेले नाही. म्हणून आपल्या हातून हे पाप घडणार नाही याची आपण अवश्य काळजी घेऊया. म्हणून पालकांचा सन्मान करण्यासाठी 1 जून हा दिवस पालक दिन म्हणून साजरा करतात. जगभरातील पालकांचे प्रेम, वचनबद्धता आणि निस्वार्थ प्रयत्नांना त्यांच्या मुलाद्वारे सन्मानित करणाऱ्या व मान्य करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने हा दिन घोषित केला आहे. आई वडिलांचे ऋण आपण कधीही फेडू शकणार नाही, मात्र त्याची जाणीव आपल्याला राहण्यासाठी पालक दिनाचे औचित्य साधून आपण आपल्या आईवडिलांचे आभार मानूया. व्यासपीठ महर्षी म्हणतात, पिता हाच धर्म, पिता हाच स्वर्ग, पिता हाच परम तप आहे. वडील प्रसन्न झाले की सर्व देव प्रसन्न होतात. ज्याच्या सेवेने आणि पुण्येने आईवडील तृप्त होतात त्या पुत्राला जणू काही रोज गंगेत स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. आई ही सर्व शक्तिमान आहे आणि वडील हे सर्व देवांचे मूर्त स्वरूप आहे. म्हणूनच प्रत्येक प्रकारे आईवडिलांची पूजा केली पाहिजे. जे आपल्या आईवडिलांना प्रदक्षिणा घालतात, परिक्रमा करतात, जणू काही तो पृथ्वीलाच प्रदक्षिणा करतो. आई जर घराचे मांगल्य आहे तर बाप हा घराचा अस्तित्व आहे. आई बाबा हे दोन शब्दात जणू सगळा विश्वास सामावलेला आहे. आई म्हणजे जिने आपल्याला जन्म दिला, हे सुंदर जग दाखवले आणि बाप म्हणजे रात्रंदिवस कष्ट करून आपल्याला या समाजात मोठे केले. आपल्याला खूप मोठे करण्यासाठी आणि आपले जीवन सुंदर बनविण्यासाठी आपण त्यांचे आभार मानूया. अशा देवतुल्य आईवडिलांचा आपल्याला अभिमान असावा. आईवडिलांसाठी खूप काही सांगण्यासारखे आहे. आपण जेवढे बोलू तेवढे कमीच वाटते. म्हणून या पालक दिनाच्या दिवशी पालकांसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज संत मुक्ताबाई यांची पुण्यतिथी आहे, त्यांच्याबद्दल आपण थोडे जाणून घेऊया. सर्वांना तर संतांची कथा, ग्रंथ, चरित्र हे माहीतच आहे, तरी पण आज संत मुक्ताबाई यांच्या पुण्यतिथीविषयी त्यांना विनम्र अभिवादन करूया. संतांची माऊली मुक्ताई, असामान्य बुद्धिमत्ता लाभलेली तीन भावंडे म्हणजेच संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपानदेव. संत मुक्ताबाई यांचा जन्म आपेगाव येथे 1279मध्ये झाला. त्यांची समाधी जळगाव जिल्ह्यातील कोथळी येथे आहे. मुक्ताबाई या महाराष्ट्रातील संत व कवयित्री होत्या. सर्व भावंडांमध्ये संत मुक्ताबाई ह्या लहान होत्या व त्यांची कीर्ती खूप मोठी होती. संत मुक्ताबाईंनी रचलेले ताटीचे अभंग खूप प्रसिद्ध आहेत. अभंगामध्ये त्यांनी दरवाजा लावून बसलेले त्यांचे भाऊ ज्ञानेश्वर माऊली यांनी दरवाजाची ताटी उघडावी म्हणून विनवणी केली आहे. छोट्याशा मुक्ताबाईच्या अलौकिक ज्ञानामुळे चांगदेव महाराजांचा अहंकार गळून गेला व चांगदेव महाराजांनी मुक्ताबाईला आपले गुरु मानले. संत मुक्ताबाईंनी ज्ञानबोध या ग्रंथाचेही लेखन केले आहे. असे संशोधनानंतर संत निवृत्तीनाथ व संत मुक्ताबाई यांचे संवाद होताना स्पष्ट झाले आहे. त्या समाधीस्थ होण्याच्या आधी हे लिखाण केलेले आहे. आईवडील गेल्यानंतर भावंडांचे संगोपन करणाऱ्या मुक्ताई माता आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पवित्र चरणी विनम्र अभिवादन. त्यांना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.